मंजिल उन्हीं को मिलती है जिनके ख्वाबों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके ख्वाबों में जान होती है. परों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم.
ग्रुप पंचायत वडवलीच्या वतीने गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. वडवली ग्रामपंचायत हद्दीतील एकूण एकशे आठ विद्यार्थ्यांचं करण्यात आलं गुणगौरव. माणगाव तालुक्यात वडवली येथे आज पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकराच्या सुमारास स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत ग्रुप ग्रामपंचायत वडवलीच्या वतीनं शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शैक्षणिक क्षेत्रात विशेष प्रावीण्य संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या गुणगौरव सोहळ्यात द- वडवली ग्रामपंचायत हद्दीतील दहावी बारावी पासून ते ग्रॅज्युएशन, डॉक्टर, इंजिनियर, फार्मसी व अनेक शैक्षणिक क्षेत्रात विशेष प्रावीण्य संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलंय. ग्रुप ग्रामपंचायत वडवलीच्या वतीनं प्रथमच आयोजित गुणगौरव सोहळा कार्यक्रमात दहावी ते डॉक्टर व इंजिनियर परीक्षेत प्रावीण्य प्राप्त केलेल्या एकूण एकशे आठ विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलंय. दोन्ही डोळ्यांना दृष्टी नसून देखील बीएची डिग्री प्राप्त करणाऱ्या व पूर्ण कुराण तोंडी पाठ करणाऱ्या विद्यार्थ्याला यावेळी विशेष गौरवण्यात आलं. या गुणगौरव सोहळ्यासाठी माजी माणगाव तालुका सभापती सुजित शिंदे, शिक्षणाधिकारी तांबट मॅडम, माजी माणगाव सभापती रामभाऊ म्हस्कर, वडवली अध्यक्ष आदम फकी, मुख्तार डावरे, गनी फकी, शरीफभाई हरगे, वडवली, कुशेडे, वाकी, हुर्डी येथील मराठवाडी मोहल्ला, गवलवाडी, बौद्धवाडी, आदिवासीवाडीचे अध्यक्ष व ग्रामपंचायत हद्दीतील अनेक ग्रामस्थ, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, पदवीधर, अनेक प्रतिष्ठित ग्रामस्थ व नागरिक, बहुसंख्य विद्यार्थी, असंख्य महिला, शिक्षक वर्ग, परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, ग्रुप ग्रामपंचायत वडवलीचे माजी सरपंच, विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक व कर्मचारी वर्ग हजर होते. यावेळी उपस्थित मान्यवरांकडून आपापल्या भाषणात प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करण्यात आलं व ग्रुप ग्रामपंचायत वडवली हद्दीतील नवीन पिढी ही प्रेरणादायी घेऊन भविष्यात आपलं नाव उज्ज्वल करेल असा दृढ विश्वास व्यक्त करण्यात आला. उपस्थित मान्यवरांकडून ग्रुप ग्रामपंचायत वडवलीच्या वतीनं प्रथमच गुणगौरव सोहळ्याच्या आयोजनाचं देखील कौतुक करण्यात आलं. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आज स्वतंत्र दिवसाची मी सर्वांना सर्वात प्रथम शुभेच्छा देतोय. आज गुणगौरव सोहळा वडवली गुरुग्राम पंचायतच्या हद्दीमध्ये पार पाडला. हा खूप वर्षापासून स्वप्न होतं त्या गु गुणगौरव सोहळा मुलांसाठी न- काढण्याचा खूप इच्छा होती. पण आमची ह्याच्या आधीची अ, सरपंच मॅडम अविना मोरे ह्यांची पण इच्छा होती काय त्या गुणगौरव सोहळा हा कार्यक्रम करावा. पण काही गेल्या वर्ष गे गेला काल जो करोना माच्या महामारीमुळे असा काही करता आला नाही. पण आज यशस्वी कार्यक्रम झाला. सर्व मुलांचा चांगल्या पद्धतीत सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन, फुलगुच्छ देऊन त्यांचा चांगल्या प पद्धतीत आम्ही गु गुरुग्राम पंचायतच्या वतीने त्यांचा स्वागत केला आणि त्या विद्यार्थ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभकामनाही दिली. आणि खूप असे विद्यार्थी होते, जसं एक आमच्या या गुरुग्राम पंचायतमध्ये वडवली गुरुग्राम पंचायतच्या हद्दीमध्ये शंभर टक्के एक हँडिकॅप, दोन्ही डोळ्यांनी न दिसता एक विद्यार्थी, ज्यांनी बी बी ए आणि कुराण हिफ्ज केलेला आहे, तो विद्यार्थी व अब्दुल अब्दुल रहीम अमानुल्ला मुकादम हा एक असा विद्यार्थी आहे की दोन्ही डोळ्यांनी हँडिकॅप हंड्रेड पर्सेंट असून त्यांनी आमच्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये एक आम्हाला एक कोहिनूरचा हिरा सापडलेला आहे. त्याला न दिसता त्यांनी एवढा एवढा शिक्षण घेतलं आहे, त्याचे जेवढे कौतुक करू तेवढे कमी आहेत. तसंच माझे विद्यार्थी माझ्या म माझ्या गुरुग्रामपंचायतमध्ये M B B S doctor झाले, काही डॉक्टर झाले, कोणी इंजिनियर झाला आहे. म्हणजे जवळजवळ एकशे आठ विद्यार्थ्यांनी आ ह्या दो तेवीस चोवीसमध्ये आपली शिक्षणामध्ये यशस्वी यशस्वी ठरलेला आहे. त्याच्या माध्यमातून मी सर्वांना हीच सांगू इच्छितो, येणाऱ्या पुढच्या पंधरा ऑगस्टमध्ये अजून विद्यार्थी माझ्या गुरुग्राम पंचायतच्या हद्दीमधून निघावं. जे इस्कॉल स्कॉलरशिप असो, कुठले पण प प्रकल्प असो, आम्ही गुरुग्राम पंचायत सक्षम आहोत. त्यांचा वेलम वेलम वेल आम्ही त्यांचा अभिनंदन करण्यासाठी आणि ह्या विद्यार्थ्यांना पुढची वाटचाल दिल्यावर आम्ही आणि ह्याच्या पुढे असाच कार्यक्रम करत राहू, ही शेवटला मी सांगू इच्छितो आणि इथंच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.